युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. State Bank of India शाखा दिग्रस येथे ग्राहकांना होतोय असह्य त्रास. तोकडी कर्मचारी संख्येमुळे बँकेवर पडला ताण. भारतीय स्टेट बँक शाखा दिग्रस येथे सध्या स्थितीत ग्राहकांना असह्य असा त्रास होत आहे. शासनाच्या योजनांचा लाभ घेण्याकरिता केवायसी करणे गरजेचे आहे, परंतु केवायसी करण्याकरिता शेकडो ग्राहक बँकेकडे येतात, परंतु त्यामधील केवळ 20 ग्राहकांना टोकन देण्यात येते. देवाणघेवाण व शासकीय चलन स्वीकारण्याचे एकच काउंटर आहे, त्यामुळे तास न तास रांगेत उभे राहावे लागत आहे. पूर्वी 50,000 रुपयाच्या देवाणघेवाणकरिता वेगळे काउंटर असायचे, परंतु ते काउंटर बंद करण्यात आले. केवळ चार कर्मचारी यांच्या भरोशावर संपूर्ण बँकेचा व्यवहार चालतो, परंतु चार पैकी कधी कधी एखादा कर्मचारी सुट्टीवर असतो, त्यामुळे इतर कर्मचारी यांच्यावर ताण पडत आहे. पूर्वी 15 मिनिटात होणारे कामास 3-4 तास ग्राहकांचे सध्या जात आहे. ज्येष्ठ नागरिकांचे, व्यापाऱ्यांचे व इतर सर्व ग्राहकांना बँकेत असह्य त्रास होत असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित यावर मार्ग काढावा अशी ग्राहकांची मागणी होत आहे. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.